The way to Ujjain.
So guys, आज आम्हाला सुट्टी आहे आणि आता आम्ही चाललो आहे काल भैरवला, म्हणजे ह्याला उज्जैनला. तर हे सगळे आपली आपली टीम आहे. प्रशांत दादा, किरण, या दोन ताई आणि ही एक ताई आणि ही एक ताई. ते हे सगळे आम्ही चाललो फिरायला. आज सुट्टी आम्हाला आणि दिवसभर काय करायचं, तर मग आम्ही चाललो फिरायला. कुठे? तर उज्जैनला. तर बघूया काय आहे उज्जैनची मजा.
आपण आलो आहोत उज्जैनच्या शिप्रा नदीवरती आणि ही एक मोठी आणि विशाल नदी आहे जी की अजून सध्या पण भरलेली आहे आणि वाहते आणि खूप असं छान वातावरण या नदीच्या आसपास आहे. खूप सारी झाडे आहे, ग्रीनरी आहे आणि स्वच्छ पाणी आहे. मुळात नदी खूप घाण असते, पण ती नदी खूप स्वच्छ आहे. आपण पोहोचला आहोत आता उज्जैनच्या जवळपास आहोत. हा उज्जैनचा गेट.
तर आम्ही आलोत महाकालला. मित्र, आप पाहू शकता की उज्जैनच्या महाकालला आम्ही आलो. हे सगळेजण उतरतायत आणि या गाडीमधून आम्ही उतरलो. ते सगळेजण आमचे टीम आणि आम्ही आलो फिरायला महाकाल उज्जैनमध्ये. एवढं ऊन आहे, एवढं उन्हामध्ये आम्ही आलो. आज सुट्टी होती आणि रूम मध्ये बसून काय करायचं, मग आम्ही आलो फिरायला. हॅलो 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 करो सब लोग. चलो, आता मंदिरात जाऊया. बाय.
हॅलो गाईज, आम्ही पोहोचलेलो आहोत उज्जैनला.
Hi, we reach temple.
Yeah, thank you so much.
घे ना कॅप आहे तुला दिला ना.
काय बोलू, खूप छान आहे, मजा वाटते. काय छान आहे, अजून बघितलं नाही मंदिर.
बापरे बाप, किती ऊन आहे. म्हणजे 45 टेम्परेचर मध्ये आम्ही अक्षरशः आलेलो आहोत इथे. आता इथलं टेम्परेचर बघितलं तर 45 अंश डिग्रीचं टेम्परेचरमध्ये आम्ही महाकालचं दर्शन घ्यायला चाललो. म्हणजे एवढं ऊन वरतून आहे ना, ज्या आम्ही उतरलो. बापरे, काय करू, उन्हापासून संरक्षण म्हणून आता रुमाल असं बांधायचा आणि असं जायचं. आता आज पाहू शकता, थकवा लागलाय, दम पण लागलाय. तुम्हाला दाखवतो लोकेशन, एवढं बढिया आणि एवढं छान लोकेशन आहे, आपण पाहू शकतो थोड्या वेळाने.
मंदिर बोललं की व्यापार, उद्योग, दुकानं, शॉप आणि हे छोटे छोटे लोक, विक्रेते, व्यापारी आपलं आपलं पोट भरण्यासाठी छोट्या छोट्या वस्तू विकण्या. मंदिरात गेलं तर नक्कीच या छोट्या छोट्या व्यापाऱ्याकडून काही ना काहीतरी वस्तू घेतलीच पाहिजे, कारण ह्यांची रोजरोटीच ह्या प्रवाशांवरती असते, या भक्तांवरती असते, म्हणून आपण ते घेतलं पाहिजे. अरे बापरे, आता मंदिरात गेल्यानंतर पुढे आपल्याला एवढं सुंदर वातावरण आणि एवढा सुंदर परिसर दिसतो.
नटराज
इथे छान असं डेव्हलपमेंट केलेली आहे मंदिर प्रशासनाने, खूप छान व्यवस्था केलेली आहे इथे बसण्यासाठी, टहलण्यासाठी आणि गार्डन पण इथे छोटंसं बनवलेलं आहे.
पोहोचलो आम्ही फायनली मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केलेला आहे.
म्हणजे प्रवाशांना आणि भक्तांना कसला त्रास नाही होऊ याची काळजी त्यांनी घेतलेली आहे.
तिथे आम्ही मंदिराच्या लाईन मध्ये लागलेलो आहोत आणि लाईन मध्ये पण त्यांनी सावली ठेवली, छाव ठेवली, म्हणजे ऊन नाही लागलं पाहिजे. म्हणजे खूप छान काळजी घेतलेली आहे मंदिर प्रशासनाने आणि त्याचा फायदा आम्ही घेतो.
वाव. काय माहिती आहे, मंदिरामध्ये आल्यानंतर त्यांनी मोबाईल आणि सगळं बंद करायला सांगितले. मला वाईट वाटलं, आता काही दाखवू शकत नाही. आणि आता इथे आम्हाला मोबाईल जमा करायचा, तिकडे ते काउंटर दिसतंय तिथे आम्हाला. आता आम्ही सगळ्यांनी विचार केले की मोबाईलमध्ये पण नाही. ते बोलले की आता मोबाईल जमा करा, मोबाईलमध्ये न्यायला अलाउड नाही.
ओ बापरे, आता बघा मोबाईल नाही म्हटल्या सगळ्यांचे चेहरे पडले आणि सगळ्यांना वाईट वाटायला लागलं. चला आता बाहेर पडल्यानंतर सगळ्यात पहिलं मी मंदिरामध्ये मला काही शूट करता नाही आलं, कारण मोबाईल माझ्याजवळ नव्हता. बाहेर पडल्यानंतर सगळ्यात पहिलं मी काय केलं की मंदिराचा परिसर शूट करण्याचा प्रयत्न केला.
आतमध्ये जाऊन दर्शन करून आलो, मुलं मोबाईल अलाउड म्हणून मोबाईल नेला नाही काही दाखवू शकत नाही.
आपण पाहू शकता एवढं सुंदर वातावरण आहे या मंदिर परिसराचं आणि मी वेगळ्या अँगलमध्ये शूट केलं.
फायनली आम्ही मंदिरच्या बाहेर आलो, तर मोबाईल कलेक्ट केला आणि नंतर व्हिडिओ चालू केला. पाहू शकता आपण आता आम्ही स्टॉलमध्ये निघालो होतो आपण.
मंदिरच्या बाहेर पडल्यानंतर आम्हाला लागला मोठा रस्ता आणि एक चौक, आणि चौकाच्या पुढे आम्ही गेलो आणि आम्ही निघालो आता इंदोरला जायला निघालो पुढच्या मार्केटला. बाहेर पडल्यानंतर परत दुसऱ्या रस्त्याला आम्ही गेलो आणि तिथे एवढं सुंदर मार्केट लागलेलं होतं आणि डमरू, माळा, वस्तू, कडे, कुंकू, म्हणजे आपण कुठे फिरायला गेलो तर घरच्यांसाठी काही ना काही घेतो, तर त्यासाठी या वस्तूचे स्टॉल लागलेले असतात. आणि आपण खरंच बाहेर कुठे गेलो ना तर घरच्यांसाठी काही ना काहीतरी न्यायला पाहिजे, कारण एक आठवण म्हणून राहते. आणि म्हणजे टेम्पल परिसरात मिळणाऱ्या वस्तू जरा वेगळ्या असतात, युनिक असतात आणि काहीतरी खास असतात, विशेष असतात. आणि या वस्तूचं एक वेगळेपण असतं, हँडमेड असतात आणि सुंदरता पण असते. कपडे पण वेगवेगळ्या प्रकारचे असतात. दुसरीकडे जास्त करून असे कपडे नाही मिळत, म्हणून इथे आपण आलो, कारण या वस्तूची विशेषता वेगळी असते. परत दुसऱ्या मार्केटला पण गेलो, तिथं पण हेच वेगवेगळे वस्तू, कुंकू वगैरे छान असे छान असं ज्वेलरीचं मार्केट होतं, मस्त ज्वेलरी आणि स्वस्त नव्हतं, महाग होतं, पण छान होतं. म्हणजे सगळ्या व्यवस्थित वस्तू आणि पद्धतशीर बनवलेल्या इथल्या मार्केटच्या. आम्हाला दिसला एक लस्सीचा स्टॉल आणि मग काय एवढ्या उन्हामध्ये आणि लस्सी नाही पिलं म्हणजे काय मजा. मग आम्ही पिली सगळ्यांनी लस्सी, एवढी छान लस्सी होती.